तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही पुण्याचा नजारा कसा आहे छानपैकी.
तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये, Rupeshraje Balgude. तर आज आहे रविवार, मस्तपैकी आज आपल्याला आजचा आपला 150 मधला आजचा दिवस तिसरा आहे मित्रांनो. पण आज आपल्याला आहे एक लग्न, तर आपल्याला जायचं आहे गावाला. तर आजचं नियोजन आपलं गावाला जायचं असणार आहे. तर आजचं दिवसभरातलं दिवस तिसरा आहे. तर आजचं सर्व पण आजचं दिवसभरात आपलं काहीच नियोजन होणार नाही, कारण आपल्याला जायचं निघायचं आहे लग्नाला. टोटल 3 तासाचा प्रवास आहे, आपल्याला गाडीवर जायचं आहे, म्हणून त्यामुळे वेळ लागणार आणि त्यात पाऊस पण आहे. त्यामुळे आजचा दिवस आपला आयुष्यातला दिवस तिसरामधला काहीच नाही होणार, त्यामुळं वाया जाणार आजचा दिवस. सर्वच कामं होत नाहीत आयुष्यात, सर्व कामं बघून सर्व करायला लागतात. आपल्याला बिझनेस पण रन करायचा आहे, मिल्क प्रोडक्शन हाऊस, आणि प्लस आपल्याला अजून कार मॅन्युफॅक्चरिंग 40 करोडचं बजेट, 40 करोडचं बजेट, प्लस एक लिजेंडर Fortuner, एक Thar, 6 एकरमध्ये बंगला. तर एवढे आपल्याला 150 दिवसात स्वप्न पूर्ण करायचे. प्लस आपलं क्रिप्टो मार्केट पण चालू आहे, प्लस आपलं इंडियन मार्केट पण चालू आहे, इंटरनॅशनल पण मार्केट चालू आहे, परत अफिलिएट मार्केटिंग चालू आहे. परत अजून बरेच कामं चालू आहेत, पण सध्या आता एक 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 दिवस जसा होईल तसं तुम्हाला सांगणार आहे. तर शुभप्रभात मित्रांनो सर्वांना परत एकदा. आज आहे तर आत्ता सध्या आपला अभ्यास चालला होता, सामान्य ज्ञान मेगा जी. तर थोडंसं आपण वाचत होतो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. बघू शकता तुम्ही, बघू शकता लखुजी राजेजी जाधव, सिंदखेडकर जाधव घराणे देवगिरीचे यांचे वंशज होते. 1550 मध्ये झाला. तर असं इथं वाचत होतो आपण. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचाही. तर मित्रांनो आता आपण काम चालले बघू शकता माझ्या मागं. तर आता चहा पिऊया आपण सकाळी. तर आपल्याला जायचं आहे लग्नाला, गावाला जायचं आहे आणि त्यात आज आहे फ्रेंडशिप डे. तर सर्वांना फ्रेंडशिप डेच्या हार्दिक शुभेच्छा. चहा प्या, मस्त राहा. काय तर तर आज तिसरा दिवस आहे मित्रांनो आपला 150 चॅलेंजचा तिसरा दिवस. तर सध्या आपलं काम चाललंय जोरात, पण आज आपल्याला लग्न आहे, त्यामुळे नियोजन जरा थोडंसं फुकलं आहे. त्यावर पटापट काम करून घेऊ. तर मस्त आहे आता, मस्त आहे मित्रांनो, आपली आंघोळ झालेली आहे. तर आता आपण जाऊया डबे आणायला. त्यानंतर बघ बाकीचं नियोजन, परत गावाला पण जायचं आहे. तर मस्त आज गावाचा ब्लॉग, आज दिवस तिसरा आहे, पण आज आपलं नियोजन बिघडलेलं आहे. तर आजची कुठलीच कामं नाही, ते आता उद्याचे आहे. दिवस चौथा, म्हणजे आपण तिसरा आणि चौथा ते दोन्ही एक साथ कवर करणार आहे उद्याच्या, तर पर्यायच नाही.
तर आता मस्त की आपण चाललेलो आहोत, कसं हिरवगार झाले सगळं. यांना चारायलाच नको ना. मस्तपैकी आता चाललोय मित्रांनो आपण गावाला. म्हस आली म्हस. त्यांना काय आता खायला भरपूर आहे. दिवाळीपर्यंत नाही, डिसेंबर पर्यंत. तर चाललोय आपण आता गावाला लग्नाला.
मस्तपैकी छानपैकी.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पुण्याचा नजारा कसा आहे छानपैकी.
तर मित्रांनो आता आपण करणार आहोत थोडंसं लॅपटॉपवरती आपलं ट्रॅकिंग, गोल ट्रॅकिंग काय असतं ते तुम्हाला दाखवणार आहे. कारण आपल्याला ट्रॅकिंग नोशन ट्रॅकरवरती आपल्याला गोल सेट करायचे, तर ते दाखवतो तुम्हाला. बघू शकताय तुम्ही, हे आहेत goal tracker, content calendar, affiliate tracker, सगळं आपण सेट केलेलं आहे. तर आत्ताच आपण घरी आलेलो आहे मित्रांनो, डबे दिले, थोडंसं काम केलं बाहेरचं. तर आता आपलं महत्त्वाचे काम करू जरा थोडंसं. आज आपल्याला क्रिप्टोमध्ये बघायचं आहे, मार्केटमध्ये क्रिप्टो प्लस आपलं इंडियन मार्केट, त्याचा स्टडी करायचा, कारण टार्गेट लय मोठं आहे आपलं. तर थोडं थोडं इन्व्हेस्टमेंट करा, शिका.
तर सध्या मित्रांनो आपला एक बिझनेस रन करायचा आहे, पण मिल्क प्रोडक्शन हाऊसचा मिल्क प्रोडक्शन चालू करायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण लोगो डिझाईन करतो आहे. तर आपल्याला लोगो डिझाईन करायचा आहे कॅनवा वापरून. तर आता सध्या आपण हे बेस्ट बघितले. तर आपल्याला हा जरा पहिला लोकल फार्म ट्रेड आहे, त्या जागी आपल्याला आपलं प्युअर गोडनेस्ट, तर जरा लोगो बघतोय त्या हिशोबाने आपल्याला जरा थोडंसं तयार करायचेत.
मिल्क दूध ना दादा, मिल्क मिल्क.
मस्तपैकी जरा डिझाईन करायचे चालले, त्या हिशोबाने आपण चालले डिझाईन करायचं चालले. तर कारण आपल्याला बिझनेस रन करायचा आहे, कारण आपल्याला टार्गेट मोठे आहे ना मित्रांनो, 40 CRचं आहे फक्त 150 दिवसात.